नमस्कार, जसं की सर्वांना माहिती आहे की काल नॉमिनेशन टास्क जो आहे तो पार पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते पाच जणं जे आहे ते नॉमिनेट झालेले आहेत. त्याच्यापैकी सूरज, जान्हवी, वर्षाताई, नंतर अरबाज आहे आणि निक्की आहे. तर आपण सिरियल वाईज पाहणार आहोत की कोण जे आहे ते यावेळेस बाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी योग्य असू शकतं किंवा महाराष्ट्राचा सपोर्ट जो आहे तो कोणाला सर्वात कमी आहे. नंबर पाचला जर आपण मंडळी पाहिलं तर सर्वात शेवटी आहे सर्वांना अपेक्षित निक्की. निक्की ही सर्वात शेवटी आहे, तिला सर्वात कमी वोट्स आहेत महाराष्ट्राचे, पण तरीही ती बाहेर जाणार नाही का, त्याचं कारण तुम्हाला नंतर सांगतो मी. त्याच्यानंतर चार नंबरला आहे अरबाज. अरबाजचे यावेळेस खूप चान्सेस आहेत बाहेर जाण्याचे, त्याचंही कारण मी तुम्हाला लिस्ट झाल्यावरती सांगतो. त्याच्यानंतर तीन नंबरला महाराष्ट्रानं ज्यांना सर्वात जास्त मतं देऊन सेफ केलेले आहेत त्या आहेत ऑब्व्हियसली वर्षाताई. आणि टॉप टूमध्ये आहेत, दुसऱ्या नंबरला आहे जान्हवी. जान्हवीचा गेम हल्ली खूप इम्प्रूव्हमेंट झालेला आहे आणि ती चांगल्या प्रकारे खेळते. फक्त वैभव गेल्यामुळे काल ती थोडी नाराज झालेली होती, पण बिग बॉसने तिची कन्फेशन रूममध्ये जाऊन जे आहे ते समजूत काढलेली होती. त्याच्यामुळे जान्हवीला महाराष्ट्राने चांगला सपोर्ट यावेळेस दाखवला आहे. आणि एक नंबरला कोण आहे? ऑब्व्हियसली आपला सूरज भाऊ. तर मंडळी सांगायचं झालं या वीकमध्ये कोण बाहेर जाण्याचे जास्त चान्सेस आहेत तर ऑब्व्हियसली अरबाज. त्याचं कारण आहे की कालच्या गेमची बिग बॉसची स्ट्रॅटर्जी जर आपण बघितली तर संग्राम भाऊला सूरज जो आहे तो अपोनंट दिला होता. त्यांना माहिती सूरजची ताकद संग्राम भाऊपाशी कमीच पडणार आहे. जरी सूरज नॉमिनेशनमध्ये गेला तरी महाराष्ट्र त्यांना सेफ करणार आहे, वर्षा त्यांनाही सेफ करणार आहे. आणि या वीकमध्ये जास्तीत जास्त टार्गेट हे बिग बॉसचंच अरबाज होतं. त्याचं कारण म्हणजे संग्राम भाऊला अरबाजसोबत का दिलं नाही, कारण संग्राम भाऊला जर अरबाजसोबत दिलं असतं तर अरबाजने ओढलंच असतं, कारण शेवटी संग्राम भाऊ फोर्टी प्लस आहेत, अरबाज जो आहे तो सध्या यंग आहे आणि क्विक आहे, त्याच्यामुळे सूरजला दिलं. सूरजला ऑब्व्हियसली महाराष्ट्रानं आता सेफ केलेलं हे बिग बॉसला चांगलं माहिती होतं, जान्हवीलाही महाराष्ट्र सेफ करणार हे चांगलं माहीत होतं. त्यामुळे या वीकमध्ये जास्तीत जास्त चान्सेस आहेत अरबाजचे, निक्कीचे सुद्धा नाही. त्याचं कारण निक्कीमुळे थोडाफार कॉन्टेंट जो आहे तो शोला मिळतो. आणि अरबाज का जाणार, अरबाज जाणार आणि त्याच्या जागेवर कदाचित एखादी वाईल्ड कार्ड एंट्री होऊ शकते, असं जे आहे ते बिग बॉसची थेरी असावी. त्याच्यामुळे जे आहे ती बिग बॉसने असे सगळे जे आहे ते गेम या वीकमध्ये प्लॅन केला होता. बाकी तुम्हाला काय वाटतं की या वीकमध्ये कोण बाहेर जाईल, कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.